व्यक्तिगत ताबे घ्यायचा प्रयत्न करत असतील तर या सरकारनं विचार करण्याची वेळ आलेली आहे की राष्ट्रमाता जिजो हा साहेबांचा जर वारसा आपण सांगतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आपण म्हणतोय आणि जर या महाराष्ट्रातल्या भगिनी न्याय आणि चर्चा सुद्धा करा तरी दुर्दैव आहे म्हणजे कायम आपण म्हणतो मा की माता माऊल्यांकडं महाराष्ट्राचं वेगळं लक्ष असतं याच कारण तुमच्याकडे जे तीन गुण आहेत ते दुसऱ्या गुणाकडेच नसतात एक म्हणजे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्व मातृत्व असावं तर राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांसारखं असावं कर्तृत्व असावं तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंसारखं असावं नेतृत्व असावं तर पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकरांसारखं असावं हे मातृत्व कर्तृत्व आणि नेतृत्वाचा जो निराम आहे आणि तुमच्या माध्यमातून अंगणवाडी पाहिजे पण न्याय हक्कांसाठी चर्चेसाठी माझ्या जर वेळ नसेल तर माझ्या भगिनींच्या हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस हा लढा लढण्यासाठी तयार आहोत मी तुम्हाला प्रत्येकाला खुवा आणि सरकारला उद्धारी पण जेव्हाच ती रणरागिणीचा अवतार धारण करते ना तेव्हा तिला दुर्गा म्हणतात आणि या दुर्गाच्या कृपा पुढे तुमचं सरकार क्षणभर सुद्धा टिकणार फराका या माझ्या अंगणवाडीच्या त्या भगिनींच हे म्हणणं आहे हे तातडीनं ऐकून घेऊन यामध्ये कोणताही बळाचा वापर करू नका जर बळ जपील तुम्ही खासगीकरण करण्याच्या नादात जेवढी तुम्ही अंगणवाड्याची सरकारच्या शवपेटीवरचे खेळ झोपले जातील ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि तातडीने या अंगणवाडी भगिनींना न्याय देण्याची भूमिका घ्यावी धन्यवाद